आजच्या या आपल्या स्नेहमिलनामध्ये ज्यांच्या निमंत्रणावरनं आम्ही सगळे आपण सगळे या ठिकाणी आलो आहोत, ते आमचे अत्यंत लढभय्ये नेते किरीटभाई सोमय्या आणि युवा नेते नील सोमय्या, आपले मिहीरभाई, मेधावेनी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व आपल्या भारतीय जनता पार्टी परिवारातील माझ्या सर्व बहिणींनो आणि भावांनो, मी आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या स्नेहमिलनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना भेटण्याची संधी मिळाली. किरीटभाईंनी या ठिकाणी सांगितलं की माझ्या नेतृत्वामध्ये आपण जिंकलो, पण आपल्या सर्वांनाच हे माहिती आहे की हा जो विजय आपल्याला मिळालेला आहे त्या विजयामध्ये आपल्यासारख्या कार्यकर्त्यांचा वाटा हा सर्वाधिक आहे. आमच्या किरीटभाईंसारख्या लढणाऱ्या नेत्यांचा वाटा याच्यामध्ये मोठा आहे आणि आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी एक है तो सेफ है हा जो एक मूलमंत्र आपल्याला दिला, या मूलमंत्राचा कमाल आहे की सर्व जातीपातीची बंधनं तोडून समस्त समाज रस्त्यावर उतरला आणि मोठ्या प्रमाणात मतदान झालं आणि त्यामुळे आपल्याला हा विजय मिळाला आहे. आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील आणि महाराष्ट्रातली जनता असेल, यांना समर्पित अशा प्रकारचा हा विजय आहे. आपल्या सर्वांनाच कल्पना आहे कशा प्रकारे अडीच वर्ष महाविकास आघाडीच्या काळामध्ये या ठिकाणी किरीटभाई असतील, आमच्यावर अनन्वित अत्याचार करण्याचा प्रयत्न हा करण्यात आला, पण जिथे सत्य असतं तिथे विजय असतो असं म्हणतात. त्याचप्रमाणे सत्य आपल्याकडे असल्यामुळे विजय आपल्याकडे होता आणि तो विजय आपण प्राप्त केलेला आहे. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि किरीटभाईंच्या परिवारातील एक सदस्य असल्यामुळे सोमय्या परिवाराच्या वतीनं या स्नेहमिलन कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.